अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांची एका महत्वाच्या विषयावर पत्रकार परिषद संपन्न झाली आहे तर या पत्रकार परिषदेत आमदार संग्राम जगताप काय म्हणाले पाहूयात सव्वीस रुपयाचा जिया नगर शहराकरता जो प्राप्त झाला त्याच करता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस अत्यंत आनंददायी दिवस आहे की दीडशे कोटी रुपये नगरला करत आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी रस्त्यांच्या कामाकरता कधी कर मिळालेली नव्हती आणि तेवढा एक मोठा चांगला निधी आज राज्य सरकारने आपल्याला दिला आहे त्यामुळं प्रथम तर मी राज्य सरकारचे मनापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री पवार साहेब असतील हे सरकारमध्ये काम करत असताना तिघांच्या माध्यमातून हा निधी आज नगर शहरापर्यंत आलेला आहे आणि खरंतर ह्याच्या व्यतिरिक्त हे दीडशे कोटी जरी प्रकल्प असला त्याच्या व्यतिरिक्त देखील आज फार मोठे मोठे प्रकल्प नगर शहरामध्ये चालू आहेत खेडगाव उपनगराकरता जर आपण पाहिलं तर नगर पुन्हा हायवे जो आहे पुन्हा हायवे ते कल्याण हायवेला जोडणारा लिंक रोड जो आहे तोच तुम्हाला जवळपास सत्तेचाळीस कोटी रुपयाचा हा लिंक रोड याचं कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे जवळपास एकवीस कोटी रुपयाचा खेडगाव उपनगराचा दुसरा रस्ता पुन्हा हायवे अर्चना हॉटेल चौकापासून तर अगदी निप्टी उपबाजार समितीपर्यंत एकवीस कोटी रुपयाचं रस्त्याचं काम हे राज्य सरकारच्या तिथे रीतनं पैसा आणल्याचं त्याचं काम सुरू आहे त्याचबरोबर ना आपण जर पाहिलं जवळपास अंदाजे रक्कम असतात सत्तावीस ते अठ्ठावीस कोटी रुपयाचं एक मोठं जिजामाता रुग्णालय एक मोठं अद्यावत रुग्णालय हे बुडगाव रोडला भोसते नगर परिसरामध्ये जे महानगरपालिकेचं झोन ऑफिस आहे तिथं एक एकरामध्ये ते एक मोठं महानगरपालिकेच्या मालकीचं रुग्णालय आज या ठिकाणी नगरमध्ये उभं राहते या रुडगाव रोड परिसरामधील साईनगर उद्यानामध्ये जवळपास पाच साडेपाच कोटी रुपयाचा सा म्युझिकल फाउंटन हा देखील करतो उभा राहतो आहे असे अनेक कोटी रुपयाची कामं आज नगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यापासून तर मायवाड्या बेशीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर मायवाड्या बेशीपर्यंत कॉम्प्लेटचं काम चालू आहे टिळक काम झालं तसं नगरचं ग्रामदेवत असणारं विशाल गणपतीपर्यंत येणारे आपल्या तीन रस्ते होते प्रमुख एक शिवाजी महाराज चौकापासून जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून आणि दुसरा टिळक रोड होता आता तिसरा रस्ता जो राहिला होता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासला त्याचं देखील काम आता सुरू झालेलं आहे तसंच दुसरं समाधीस्थळ नगरचं एक मोठं राष्ट्रसंत आचार्य अनुष्य महारासाहेबांचं समाधीस्थळ होतं त्याच्यापाशी जाणारे रस्ते देखील सगळे कॉन्क्रीट करण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे अशी मोठी मोठी रस्ते आणि जे प्रामुख्याने आपण जर पाहतो की नगर शहरामधील मध्यवर्ती जे जुनं शहर आहे त्या जुन्या शहरामध्ये देखील आपण जर पाहिलं तर नगर जिल्हा वाचनालयाच्या चौकापासून गांधी मैदान आणि गांधी मैदानापासून अगदी खाली आपल्या जलकल्याण रक्तपिढीपर्यंत एक जुनी भयरी गटर होती ती गटर काढून नवीन गटर करणे आणि त्याच्यावरती संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट करणे तसंच आता जो पहिला टप्पा याचा पूर्ण होणारे मिरवणूक मार्गाचा चा। छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माया वेश त्याच्यामध्ये या दीडशे कोटीमध्ये त्याचा पुढचा टप्पा अगदी मायवड्याच्या कोपऱ्यापासून तर अगदी थेट आपल्या कापड बाजाराच्या तेलुकुंड चौकापर्यंत हा देखील रस्ता आता खोदून कॉन्क्रीटकरण होणार आहे असे मध्यवर्ती शहरापासून तर सगळी उपरागरांमधले रस्ते याच्यामध्ये प्रामुख्याने घेण्यात आलेले आहेत मुकुंदनगरसारखं उपनगर असेल त्याचे रस्ते खरंतर सी आय कॉलनी असेल तिथं सी आय कॉलनीच्या परिसरामध्ये फार मोठी ड्रेनेजची समस्या देखील होती त्याला देखील अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून ऐंशी लाख रुपयाच्या ठिकाणी तिथं मंजूर झालेले आहेत आणि जेवढी जेवढी खरंतर अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमात जेवढी कबरस्थान आहेत त्या कबरस्थानात देखील जवळपास पाच कोटी रुपयाचा हज्जीआर राज्य सरकारच्या माद माध्यमातून आम्ही इथपर्यंत आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत म्हणून आज फार मोठ्या कोटीवधी रुपयाची कामं आज शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात प्रत्येक गल्लीबोळात देखील आम्ही नगरसेवक लोकांना विनंती केली सूचना केल्या अधिकारी वर्गात सूचना केल्या की तुम्ही आता जी आता रस्ते करतात तर ते रस्त्यावर रस्ते करता ते खुदून कॉन्क्रीटकरण करावे जेणेकरून रस्ते दुकानं आणि घरं खाली जाता कामा नाही हे सगळं तुम्ही आता खोदून कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे आणि प्रकारे सगळ्यांनी ऐकलं आणि आज देखील आज, आज आपल्याला जे कॉन्क्रीटकरण पाहायला मिळतं अगदी आता अलीकडच्या काळामध्ये पंधरा दिवसापूर्वी झालेला सराफ बाजारचा परिसर जरी पाहिला तर तो देखील आता कॉन्क्रीटकरण जायला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्याबद्दल राज्य सरकारचे खरं तर आपल्या सगळ्या नगरवासियांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि पुढच्या टप्प्यामध्ये देखील मोठा निधी राज्य सरकार आपल्याला देणार आहे त्याच्यामध्ये देखील आम्ही प्रयत्नशील राहणार आहे